शिवसेनेचे आमदार दापोली मतदारसंघामध्ये 5 टर्म होते, 25 वर्ष होते. त्यावेळेस एक वेळा ते सत्तेमध्ये होते. त्यानंतर 2014 ते 19 हा जेव्हा शिवसेना भाजपचे सरकार आलं त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमदार होते. आता योगायोगाने ज्या पक्षाची सत्ता आहे त्याच पक्षाचा आमदार दापोली मतदारसंघामध्ये आहे. नक्कीच जनतेची आशा म्हणून जास्त वाढलेली आहे की पहिल्यांदा दापोली मतदारसंघाला मंत्रिपद मिळणार का, हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. मी मगाशी म्हटलं तसं हा निर्णय माझा नाही, माझा असू शकत नाही, यावरती मी काही बोलणं चुकीचं राहील. परंतु मला विश्वास आहे की एक तरुण म्हणून, शिवसेनेमधला सर्वात तरुण आमदार म्हणून नक्कीच जर का मला संधी दिली गेली तर त्या संधीचा उपयोग हा माझ्या मतदारसंघामधल्या आणि कोकणाच्या विकासासाठी करेन आणि ह्या संधीचं सोनं करण्याचं काम हा योगेश कदम करेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची संकल्पना, त्यांच्या संकल्पनेतून ह्या योजनेचा जन्म झाला आणि महाराष्ट्रामधील प्रत्येक महिलेला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं ही योजना ही सरकारच्या तर्फे ही राबवली गेली. आणि आम्ही जेव्हा प्रचार करत होतो त्याच वेळेला आम्हाला जाणवत होतं, विरोधकांच्या घरामधल्या महिलांनी देखील तिथे आम्हाला शब्द दिला की आमची पुरुष मंडळी काय करतील हा त्यांचा निर्णय आहे, परंतु ज्या व्यक्तीने, ज्या आमच्या लाडक्या भावाने आम्हाला प्रत्येक महिन्याला 1,500 रुपयाचं आम्हाला आर्थिक बळ दिलेलं आहे, आम्ही त्यांनाच मतदान करणार, हे विरोधकांच्या घरामध्ये देखील आम्हाला महिला सांगत होत्या. आणि त्याच वेळेला आमच्या लक्षात आलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही पुढच्या येणाऱ्या निकालाच्या दिवशी आमच्या विजयाचा पाया ठरेल आणि तेच खरं झालं. सगळ्या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री साहेबांना, शिंदे साहेबांना, लाडक्या भावाला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत आणि म्हणून ह्या विजयामध्ये त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे. वाटा होता. मी तर म्हटलंच देखील की एकूण जे मतदान दापोली मतदारसंघामध्ये झालं त्याच्यामुळे मला वाटतं 3,000 ते 3,500 मतदान हे महिलांचे जास्त झालं. आणि माझ्या पत्नी श्रेयाने ज्या पद्धतीने मागच्या 5 ते 6 महिन्यामध्ये प्रत्येक गावामध्ये वाडीपर्यंत पोहोचून महिलांना जे आवाहन केलं ते महिलांना पटलं आणि ते पटवून देण्यामध्ये ती यशस्वी झाली. आणि जी मला 1,05,000 जी काय मला मतं मिळालेली आहेत त्याच्यामुळे निम्मी मतं ही नक्कीच श्रेयाच्या श्रेयामुळे नक्की मला मिळालेली असं मी त्याविषयी म्हटलं होतं. आणि माझ्या या विजयामध्ये तिचा सिंहाचा वाटा आहे, महिलांचा सिंहाचा वाटा आहे. नक्कीच त्याची देखील परतफेड की आम्ही असंच काही फक्त मतदान मिळालं म्हणून आम्ही काही आभार म्हणून आम्ही थांबणार नाही, <coughs> तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये महिलांना कसा न्याय देतील असा आम्ही प्रयत्न करू.